एकनाथ शिंदे यांनी बंड केलं आणि Maharashtra मध्ये मोठा राजकीय भूकंप झाला... आणि याच भूकंपाच्या भेगांमधून एक वाक्य पुढे आलं आणि ते म्हणजे 50 खोके एकदम ओके... ठाकरे गटानं वापरलेलं हे वाक्य Maharashtra भर वाऱ्यासारखं पसरलं... आता हेच खोके पुन्हा एकदा वेगळ्या अर्थानं चर्चेत आलेले आहेत... कारण Chhatrapati Sambhajinagar मध्ये खोक्यांची पळवापळवी झालेली आहे आणि ती Devendra Fadnavis स्टेजवर असतानाच... पाहूयात नेमकं काय झालंय आमच्या या रिपोर्टमधून...
शेकडो खोके घेऊन पळाले बोके. कुणी पत्रे उचकटून आत घुसलं, कुणी जाळ्यात तोडून घुसलं. म्हणजे जगाचा अंत आता जवळ आलाय आणि आपल्याला जे लुटता येईल ते लुटण्याची मुभा मिळाली आहे. अशाच आवेशात या मंडळींनी दसऱ्याचं सोनं लुटावं तशी सरकारची मदत लुटली. आणि हे सगळं घडलं कुठे तर संभाजीनगरच्या गंगापूरमध्ये. आणि कुणासमोर तर खुद्द उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आंसमोर. कार्यक्रम होता आरोग्य किट वाटपाचा, पण लाभार्थ्यांनी वाटपाची वाट न बघता थेट पळवापळवीच सुरू केली. एकीकडे फडणवीसांचं भाषण सुरू होतं आणि दुसरीकडे या मंडळींना घाई लागलेली ती खोके पळवायची. अहो खोके असे पळवू नका असं आवाहनही खुद्द फडणवीसांनी केलं.
अरे काही झालं, बसा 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 बसा, आपल्या जागी बसा. ते काहींना वाटलं तिकडचं वाटप चालू झालं म्हणून ते गेले होते, आले सगळे परत. बसा आता, चला. ते माझं भाषण झाल्यावरच वाटप सुरू होणार आहे.
पण लाभार्थी ऐकेनात हो. लाभार्थ्यांनी घे बॉक्स आणि काढ पळ एवढं एकच धोरण अवलंबलं. या पळवापळवीत लाभार्थ्यांमध्ये हाणामारीही झाली. कुणी एक कामगार पेटी नेली तर कुणी दोन कामगार पेट्या नेल्या.
काय तुमच्याकडे तर पेटी दिसू राहिली.
मग पेटीचं कुपन होतं ना.
बरं, आणि लय कशी पळवापळवी कशी झाली तिथं?
इतके पळापळी झाली म्हणजे चंदा चेंदी झाली तिडं. आणि आमचं कुपन, यांचं कुपन होतं तरी त्यांना नाही भेटलं, माझं कुपन होतं तर मला भेटलं.
बरं, आणि ज्याचा कुपन नव्हता त्यांनी पळवल्या?
हा, काही नाही, भरपूर पळवल्या, किती कपन नेल्यात, काही नाही, बिना किटच्या नेल्या.
लय पळवल्या? ठीक. भाऊ, किती किट मिळाल्या?
दोन पेट्या भेटल्या.
बरं, आणि पळवापळवी कशी होती?
हा, पळवापळी जास्त होती, पण आमच्याकडे कुपन होतं, आम्ही आरामशीर घेतलं आणि आरामशीर चाललो.
बरं, पण ज्यांनी पळवल्यामुळे काही लोकांना मिळाल्या नसतील?
हा, काही लोकांना हा काही काही लोकांना नाही भेटलेले, पण कुपन ते आहे त्यांच्याकडं, तर नंतर भेटू शकतं समजा.
माणूस एक पेट्यात दोन असाही कारभार काहींनी केला, तर काहींच्या पदरी निराशा पडली. म्हणजे लग्नात बुंदी संपल्यानंतर जशी अवस्था होते ना, तसं त्यांचं झालं.
हे जिथलं तिथं सर्कल वाईज आमदार साहेबांनी करायला पाहिजे. असं एकत्र पूर्ण तालुक्यातले लोक जर आले तर हे शक्य गोष्ट नाही आहे. हे ज्याला जे म्हणजे योजनेचं आता शासन म्हणतंय का सरकार आपल्या दारी योजना तुमच्या दारी का असन ते, पण तशी कसली पद्धत होत नाही. याच्यामुळं उलट काय होतंय माहिती आहे का, जे खरंच गरजवंत लोक आहे त्यांना ते भेटत नाही. आता हे पेट्या ज्यांना जो हजीर तो वजीर झालेला या ठिकाणी.
ज्या कामगार पेटीसाठी एवढा आटापिटा सुरू होता त्या पेटीत नेमका आहे तरी काय तेही बघा.
काही लाभार्थ्याने ह्या किट पळवल्या. या पेट्यामध्ये नेमकं आहे तरी काय हे मी तुम्हाला दाखवतो. ही एक कामगार किट आहे आणि या कामगार किटमध्ये हे कामगाराचं हेल्मेट आहे, त्याचबरोबर हे दोरी आहे, म्हणजे कामगार जिथं काम करत असेल त्याच्यासाठी ही सेफ्टी दोरी आहे. त्याचबरोबर डबा आहे, जो डबा त्याला घेऊन जाता यावा. यासह अन्य असे काही बॉटल आहे, पाणी बॉटल, आणि ही जाळी आहे काम करताना. त्याचबरोबर आणखीन एक हे शर्ट आहे. अशा पद्धतीचे वेगवेगळे किट होते, म्हणजे तिथे शेकडो किट होते आणि अचानक लाभार्थ्यांची झुंबड उडाली आणि या किटची पळवापळव सुरू झाली.
बरं, सगळेच काही पेटीचे लाभार्थी ठरले नाहीत, काहींनी खोकेही पळवले. कुणी एक, कुणी दोन, तर कुणी तीन.
आणि किती किट मिळाल्या?
4.
चार. कस काय, एकाला एकच आहे ना?
आणि मुली
बर, लय किती पळवापळवी झाली तिथं?
मुली चार आहेत ना.
भरपूर झाली.
एक एकच आहे ना?
आ मुली 3 आहे ना, 3 आहे ना.
हा, काय याची किट आहे ही?
स्पोर्टची.
हा, काय काय आहे त्याच्यात?
स्पोर्ट. त्याच्यामध्ये बॉटल आहे, टी शर्ट आहे, पॅन्ट आहे आणि अजून शूज आहे.
शूज आहे. बरं, किती मिळाल्या तुला?
एक.
आणि पळवापळवी कशी सुरू होती ते सांग. हा,
सर, तिथं लेडीज लोकांना लय जास्त त्रास झालेला आहे आणि त्यांना अत्याचार, त्यांच्यावर लय अत्याचार, मारहाण, पोलीसवाल्यांनी लय मारहाण केलेली त्यांना.
खरं तर प्रशांत भाऊ बंब यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमात यापूर्वी देखील असाच काहीसा गोंधळ झाला होता. तेव्हाही आरोग्य किट आणि कामगार पेट्यांचं वाटप करण्यात येणार होतं आणि तेव्हाही लोकांनी प्रथेप्रमाणे लुटालूट केली होती. आता पुन्हा तशीच पळवापळवी झाली आहे. या सगळ्या गोंधळात लाभार्थी मात्र तसाच राहिलाय. त्याला ना कामगार पेटी मिळाली ना आरोग्य किट मिळालं. त्यामुळे या खोके पळवणाऱ्या बोक्यांना शोधून त्यांचा ओके कार्यक्रम करायला पाहिजे. कृष्णा केंडे, ABP Majha, Chhatrapati Sambhajinagar.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.